बाबासाहेब बांगर, प्रभाग क्रमांक अकरा अ, जसं की ओबीसी पुरुष या राखीव जागेमधून येणारी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस यासाठी लढत आहे. तर मी ह्या ठिकाणी एकच आवाहन करू करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर यावं. जसं की आज आपण सर्वच पक्षाच्या रॅल्या बघतो, त्या रॅल्या जसे उत्साहाने आहेत त्याच्या डबल उत्साहाने जनता जनार्दनाने बाहेर येऊन मतदान करावं. जसं की मी दोन हजार पंधराला जेव्हा इलेक्शन लढलो त्यावेळेस सुद्धा मी आपल्या वार्ड वार्ड क्रमांक त्रेसष्टमध्ये राखीव ओबीसीमधूनच लढलो होतो. मला ह्या ठिकाणी पुन्हा संधी लढण्यासाठी राखीव ओबीसीमधून आता दोन हजार पंधरा राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिळते. घराघरातून सर्व समाजी सर्व धर्माच्या लोकांकडून मला भरपूर असा पाठिंबा मिळतोय आणि हा पाठिंबा मिळत असताना निश्चितच त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. जसं की रुग्णासाठी प्रभागातून मोफत रुग्णवाहिका आणि येणाऱ्या काळात जे गुंठेवारीचा प्रश्न आहे, जसा की आपला शिस्त्या कॉलनी, त्याच्यानंतर हस्तिपुरा, तर ह्या ठिकाणी ज्या ज्या लोकांचे गुंठेवारीचे प्रश्न प्रबलित झालेले नाहीत तर त्यांना नक्की न्याय मिळून त्या ठिकाणी गुंठेवारी महानगरपालिकेचे आयुक्त मा माननीय जी श्रीकांतजी यांना रिक्वेस्ट करून आपण त्यांना न्याय देणार आहोत.
सर, तुम्ही गे गेल्या तीस वर्षापासून अ, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात. प्रभागामध्ये काय काय कामं केले आतापर्यंत?
प्रभागामध्ये बघा, आपण इथं बसलो, ज्याचं घर त्याला मी प्लॉट एकोणीसशे चौऱ्याण्णवला मिळून दिला आहे की समोर आमचे घर आहेत, पाठीमागचं शॉपिंग कॉम्प्लेक्स आमचंच आहे.
हं.
त्याच्यानंतर तो असा न्याय मिळाला की आम्ही रिक मनापाला आणि त्यावेळेचे आमदार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा केला. साहेबांनी पत्र दिलं की ह्या लोकांची जागा यांनाच द्या आणि यांच्या मागच्या टेंडरला जागा बजरंग चौक असेल, शिस्त्या चौक असेल किंवा इकडं आविष्कार चौक असेल, ह्या ठिकाणी त्यांना ते शॉप मिळाले आणि त्यांच्या आग्यांचे शॉप आम्हाला साहेबांनी त्यावेळेस मिळवून दिले.
प्राचा
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
मतदाराला एकच आवाहन करायला की जे आपलं शहर सुफलाम सुजलाम आणि स्मार्ट शहर, जसं की देशात आपण वीसमध्ये आहोत तर महाराष्ट्रात सुद्धा आपण पहिल्या पाचमध्ये राहावा की जसं आता स्मार्ट सिटी असेल, त्याच्यानंतर मेट्रो असेल, सिटी बस असेल, विद्यार्थ्यांसाठी बसेसची बसेसची व्यवस्था, नागरिकांसाठी विरंगुळ्यासाठी हॉल आणि जे सर्व धर्मीय मंदिर आहेत, तर ह्या ठिकाणी माझा संकल्प आहे की ते आपल्याला लिगली करायचे.
अ, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. उद्या प्रचार संपतो. तुम्ही आता प्रचाराला घरोघर फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
मी या ठिकाणी प्रचाराला घरोघरो जेव्हा जात असताना त्यांना जेव्हा आम्ही अहवाल देतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, ते वाचूनच त्यांना उत्सुकता वाटली की बा आपण हे येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार जास्तीत जास्त कधी कसे निवडून द्यावात आणि शहराचा कायापालट करावा याच्याकडे जनता जनार्दनाचं लक्ष आहे.